नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या चॅनेलवर. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ तो थंबनेल पण आपल्या लक्षात आलंच असेल. तर भावांनो, आजचा जो इफेक्ट मारणार भावांनो, आपण फोटोशॉप सारखा खतरनाक पिक्स आर्टमध्ये आपण मारणार आहोत भावांनो. इफेक्ट म्हणजे इफेक्ट खतरनाक इफेक्ट बसणार आहे भावांनो. मार्केटमधला ट्रेंडिंग इफेक्ट आहे भावांनो. आणि ह्या इफेक्टचा वापर आपण तुम्ही बर्थडे बॅनर, अजून काही सेल्फ बर्थडे बॅनरमध्ये करू शकता भावांनो. तर भावांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा भावांनो. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर भावांनो, आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब आणि लाईक ठोका भावांनो, काय त्याच्यात विषय नाही. भावांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर भावांनो, आज मार्केटमधला एकदम खतरनाक इफेक्ट मारणार भावांनो आपण. तर पिक्सार्ट ओपन करायचा भावांनो. पिक्सार्ट आपण ॲपची डिस्क्रिप्शन आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तर भावांनो, पिक्सार्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला ज्या फोटोला इफेक्ट मारायचा आहे ना, ते अगोदर फोटो ॲड करून घ्यायची. तर भावांनो, अशी फोटो ॲड केल्यानंतर तर भावांनो, फोटो HD असली पाहिजे, म्हणजे कारण की इफेक्ट मारल्यानंतर ती खतरनाक दिसणार. भावांनो, जे फोटो ॲड केले ना ती अजून दुसरी कॉपी, म्हणजे तीच कॉपी ॲड करायची अजून एक वेळेस. तर भावांनो, मी दोन ॲड केलेले आहेत एकसारख्या. तर असे म्हणजे बरोबर लावून घ्यायचे, म्हणजे कसं एकदम खाली वरती नाही झालं पाहिजे. त्याच्यावर जी फोटो लावली ना ती म्हणजे वाटली नाही पाहिजे की त्याच्यावरती फोटो लावली म्हणून. तर मी म्हणजे सगळ्या अगोदर लॉक करून घ्यायचे आणि जिला इफेक्ट मारायचा आहे म्हणजे हे करायचं भावांनो, ते ॲडजस्टवरती जाऊन सगळे म्हणजे सॅच्युरेशन आहे ते एकदम मायनस मायनस करायचं भावांनो. तर असं होणार. तर नंतर त्यावरती नंतर जी फोटो खालती आहे, म्हणजे दोन फोटो आपण लावले ना, त्याची खाली फोटो आहे का नाही त्याच्यावरती जाऊन इरेजवरती ऑप्शनवर जाऊन तर ती इरेज करून घ्यायचं भावांनो. तर आपण करून घेऊ. एक मिनिट हा भावांनो, एक सेकंद. तर भावांनो, आपल्याकडून एक गलती झाली की वरली फोटो खाली झाली. हां, आता बरोबर होते. तर काय करा, तर ह्या वरल्या फोटोला खाल्ल्या वरल्या फोटोला न मारता वरल्याला, खाल्ल्याला मारता वरल्याला मारायचं. तर आपण मारून घेऊ आता, बघू होते का. तर भावांनो, आता झाला बघा राईट. तर व्यवस्थित मारून घ्यायचं भावांनो, असं म्हणजे असं वाटलं नाही पाहिजे की असं फोटो झाले. तर असं म्हणजे एकदम खतरनाक दिसली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता गंधावरती राईट झालेला आहे. थोडं जरा हे करून घ्यायचं म्हणून बरोबर क्रॉप करून. तर बघा तुम्ही पाहू शकता. तर हे जे गमछा आहे जे त्याला बी तसंच करून घ्यायचं. अगोदर सगळं करून नंतर बरोबर व्यवस्थित हे करून घ्यायचं भावांनो इरेज. एकदम सोपा इफेक्ट आहे भावांनो, एकदम काय अवघड नाही याच्यात मारायला, काही नाही. तर जे आता बरोबर नाही झालं तर आता आपण बरोबर करून घेऊ. हे बघा, पाहू शकता भावांनो तुम्ही. तर आपला खतरनाक इफेक्ट बसला आहे. तर ह्याच्यामध्ये अजून जर काय बदल करायचा असलं तर भावांनो आपण अजून काय बदल करू शकतो, कसं दाखवतो भावांनो मी. तर आपला तयार झालेला आहे भावांनो इफेक्ट. तर तुम्ही पाहू शकता. तर व्यवस्थित बरोबर सगळं असं वाटलं पाहिजे.
तर बरोबर व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता आपला इफेक्ट तयार झालेला आहे. तर भावांनो आपला इफेक्ट तयार झाला, पण अजून ह्याच्यात जर काही बदल करायचा असला तर इफेक्ट ऑप्शनवरती जाऊन तुम्ही काय असे म्हणजे काय फोटोबद्दल तुम्ही चेंज करू शकता भावांनो. तर मला काय वाटतंय की काही गरज नाही भावांनो हे करायची. तर तुम्हाला जर वाटलं गंडा डार्क दिसत नसेल तर भावांनो बघा असं ॲड करून भावांनो त्या म्हणजे जे फोटोला इफेक्ट मारलाय ना भावांनो ती फोटोला बघा भावांनो गण डार्क झाला आपला. तर भावांनो सगळ्या फोटोला करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता भावांनो कसा खतरनाक बनलेला आहे भावांनो. तर भावांनो इफेक्ट म्हणजे एक इफेक्ट बसलेला आहे भावांनो खतरनाक. आणि भावांनो हा इफेक्टचा वापर आपण बर्थडेमध्ये करू शकतो भावांनो, बर्थडे बॅनरमध्ये. तर भावांनो डाउनलोडवरती ऑप्शन जाऊन आपल्याला डाउनलोड करून घ्या भावांनो. तर भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये.